दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शिक्षक मतदारसंघातून एक मोठी बातमी समोर येते. Nashik शिक्षक मतदारसंघातून शुभांगी पाटील यांनी माघार घेतली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर शुभांगी पाटील यांनी माघार घेतली आहे.
Nashik विभाग शिक्षक मतदारसंघासंदर्भात उद्धव साहेबांनी बोलवलेलं होतं. मी आज फॉर्म भरणार होती शिक्षक मतदारसंघासाठी Nashik ला. त्याच्या आधी उद्धव साहेबांनी बोलवलेलं होतं की तुम्ही 12:30ला मला भेटायला या, म्हणून मी उद्धव साहेबांना भेटायला आली होती. साहेबांची माझी भेट झाली. साहेबांनी, मी निष्ठावंत शिवसैनिक आहे म्हणून मी साहेबांना विचारल्याशिवाय फॉर्म भरणार नाही असं मी आधीच ठरवलेलं होतं. आणि साहेबांची माझी एक भेट होऊन साहेबांनी सांगितलं तर ताई तुम्ही इथे थांबावं, म्हणून साहेबांच्या शब्दाखातीर तो निर्णय घेण्यासाठी मी तयार आहे.
अर्ज घेतला होता पण ठाकरेंशी चर्चा केल्यानंतर निर्णय बदलला असे शुभांगी पाटील यांनी सांगितलंय. तर Nashik शिक्षक मतदारसंघातून शुभांगी पाटील यांनी माघार घेतल्याने नक्की माघारीचं कारण काय असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.